न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आज दिनांक एकोणतीस जानेवारी वार बुधवार रोजी महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग उपजिल्हा रुग्णालय परंडा, जिल्हा धाराशिव यांच्या वतीने व माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर सर व वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्ण परंडा माननीय डॉक्टर विश्वेश कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माता सुरक्षित तर घर सुरक्षित व जागरूक पालक सुदृढ बालक अंतर्गत गरोदर माता तपासणी व शून्य ते पाच वर्षाखालील बालकांची तपासणी व तसेच मातेसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम श्रीमती ज्योती धनंजय सावंत यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रमुख पाहुणे श्रीमती सौ आशाताई मोराजकर, सौ राखी देशमुख होत्या. स्त्रीचे आरोग्य कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे असते आणि या उपक्रमातून माता आणि तिचे बाळ तपासणी करणे हा खूप स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. तसेच सौ राखी देशमुख यांनी आईची मुलाप्रती जबाबदारी व याबद्दल मातांना जबाबदारीची जाणीव करून दिली. मातृत्वाचा सन्मान हाच आमचा अभिमान या घोषवाक्याच्या आधारे जम जमलेल्या सर्व माता भगिनी, बंधू, बाळगोपाळांचे मनापासून स्वागत व उपजिल्हा प रुग्णालय परंडा यांच्यातर्फे तर्फे तिळगुळ घ्या गोड गोड बोला. यावेळी <clears throat> रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आजचे कार्यक्रमाचे सर्व मान्यवर, माननीय सौ ज्योतिताई धनंजय सावंत, माननीय सौ श्रीमती आशाताई गोरख मोरजकर, माननीय सौ राखीताई रवींद्र देशमुख मॅम, त्यानंतर आज आपल्या सीओ मॅडम येणार होत्या मनीषाताई, आणि त्यानंतर उपस्थित सर्व आमच्या हॉस्पिटल स्टाफमधील पठाण मॅडम, कुलकर्णी मॅडम आणि त्यानंतर उपस्थित सर्व डॉक्टर वर्ग आणि धन्वंतरी देवतेचे अंश असलेले सर्व कर्मचारी वृंद आणि उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार बंधू, फोटोग्राफर्स आणि उपस्थित असणारे सर्व माता भगिनी आणि सर्व बालगोपाळ आणि त्यासह परंडा पंचक्रोशीतील आरोग्याची जाण असणारे सर्व सुजाण सुविद्य सुज्ञ नागरिक, आज एकोणतीस जानेवारी बुधवार महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग उपजिल्हा रुग्णालय परंडा जिल्हा धाराशिव यांच्या वतीने व माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर सर व वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय परंडा माननीय डॉक्टर विश्वेश कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माता सुरक्षित तर घर सुरक्षित व जागरूक पालक सुदृढ बालक अंतर्गत गरोदर माता तपासणी व शून्य ते पाच वर्षाखालील बालकांची तपासणी व महिलांचे हळदी कुंकवांचा कार्यक्रम आज संपन्न होतो आहे.
हॅलो. आगे इधर आईली मैं आंगनवाड़ी की मैडम इधर नहीं क्या बुलाया इधर आईली. हाँ.
मातृत्वाचा सन्मान हाच आमचा अभिमान, यासाठी जमलेल्या माझ्या तमाम माता भगिनी बंधू बालगोपाळांचे मनापासून पुन्हा एकदा उपजिल्हा रुग्णालय परंडा यांच्यातर्फे स्वागत करतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आमचे वैद्यकीय अधीक्षक हे स्वतः बालरोगतज्ञ असल्यामुळे आम्हाला ते वारंवार इन्स्ट्रक्शन देत असतात की लहान बालक जेव्हा येतात तेव्हा चार डी लक्षात ठेवा, फोर डी, की ज्याच्यामध्ये कंजेनाटल डिसऑर्डर कुठला आहे का, जन्मजात कुठला डिफेक्ट वगैरे काय आहे का ते थोडंसं पहा. त्यानंतर कुठले डिसिजेस आहेत का ते बघण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर कुठल्या डेफिशियन्सीज आहेत का, आणि त्यानंतर डिसॅबिलिटीज म्हणजे कुठला अपंगत्व वगैरे थोडंफार दिसतं का पहा. म्हणजे लहानपणीच योग्य पद्धतीने जर त्यांना उपचार मिळाला, योग्य पद्धतीने मातांना त्यांच्या परिवाराला जर योग्य पद्धतीने जर संदेश मिळाला तर एक भविष्य चांगलं या देशाचं घडू शकतं. कारण आपल्याला माहिती आहे की ठराविक काळ गेल्यानंतर कोणी आपल्याला विचारत नाही की तुमच्याकडे पैसा किती, बाकीचे काय काय विचारतात, तुमची प्रकृती कशी आणि मुलं बाळं काय करतात. तर त्या पद्धतीने देखील आपल्याला आजचा हा कार्यक्रम आपण महिलांमध्ये, माता भगिनींमध्ये आणि विशेषतः पालकांमध्ये जागृती निर्माण व्हावी आरोग्याप्रती आणि बालकांप्रती. कारण का आरोग्यपूर्ण समाजच खरं देशाचं भांडवल आहे. कारण आपल्याला माहिती आहे की प्रत्येक आरोग्यपूर्ण व्यक्ती हा त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये स्वतःला, कुटुंबाला, समाजाला, पर्यायाने देशाला उन्नत बनवतो आणि ह्या देशाला जागतिक महासत्ता बनवण्याचं कार्य करतो. त्याच्यामुळे विशेषतः हा एक प्रकारचा संस्कृती दर्शक कार्यक्रम आहे. आणि आपल्याला माहिती आहे की भारतीय स्त्रिया म्हणजे त्या त्यागाच्या मूर्ती आहेत. धर्ममूर्ती, कष्टाळू मूर्ती, कर्मयोगी, ध्येयवादी, त्याग, सेवा, पुरस्कार, संयम, दया, प्रेम, वात्सल्य, आनंद आणि मांगल्य यांच्या त्या मूर्ती. म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये महान मातेला असताना यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमयन्ते तत्र देवता न न मातु परदेवतम अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की आई विना दैवत नाही म्हणून त्यांची स्तुती केलेली आहे. आपल्या मातेला तीन प्रदक्षिणा घालणं म्हणजे पूर्ण ह्या सृष्टीला तीन प्रदक्षिणा घालण्यासारखं आहे. म्हणून तर या आपला समाज जो काही भारतीय संस्कृती किंवा इतर जे जोपासल्या जातात त्या केवळ स्त्रियांमुळे जोपासल्या जातात, अशा प्रकारचा संदेश आपली भारतीय संस्कृती देते.